नमस्कार मित्रांनो, तुम्ही तिच्यावरती अगदी मनापासून प्रेम करताय. सतत तुम्हाला तिची आठवण येते. मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही त्या स्त्रीचा विचार मनापासून करता तेव्हा तुमच्या मनात तिच्या आठवणी सतत येत राहतात. मित्रांनो, पण ती स्त्री तुम्हाला रिस्पॉन्स देत नसेल किंवा ती तुमच्याशी बोलत नसेल. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण एकटेच त्या व्यक्तीचा विचार करत असतो, म्हणजेच हे प्रेम एकतर्फी आहे. मित्रांनो, तुमच्या भावनांची कदर समोरच्या व्यक्तीला काहीच नाही. जर तुम्ही कॉल करताय, मेसेज करताय, पण त्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक करून ठेवले, तर मित्रांनो याचा स्पष्ट अर्थ आहे की त्या व्यक्तीला तुम्ही नकोय, म्हणजेच तुम्ही त्या व्यक्तीपासून दूर गेलं पाहिजे. मित्रांनो, दूर जाणं माहिती एवढं सोपं नाही आहे, पण मित्रांनो विसरणंही गरजेचंच आहे. विसरण्यासाठी तुम्ही स्वतः तुम्हाला कामात व्यस्त ठेवा, कारण त्याशिवाय त्यांच्या आठवणी पुसल्या जाणार नाहीत. जेव्हा केव्हा तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येईल तेव्हा आणखी जोमाने स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. स्वतः काहीतरी बनवून दाखवा. आयुष्यात, करिअरमध्ये काहीतरी मोठे यश प्राप्त करा, जेणेकरून त्या व्यक्तीला देखील तुमच्याकडे बघून पश्चाताप झाला पाहिजे. मात्र त्या व्यक्तीच्या तुम्ही विचारात हरवून जाऊ नका, कारण तिथे तुम्ही स्वतः स्वतःला गमावून बसाल, स्वतः स्वतःची लाईफ खराब करून घ्याल आणि स्वतः स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट कमी कराल. एक हाय लेवलवरून लो लेवलवरती यायला तुम्हाला वेळ लागणार नाही. म्हणून त्या व्यक्तीच्या विचारातून बाहेर पडा आणि स्वतःला सिद्ध करा. धन्यवाद.